महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
चकरा मारू लागला. येणाऱ्या काळात तू डॉक्टर होय, बढियापैकी मोठा दवाखाना टाक, पण त्या दवाखान्याच्या कॅबिनमध्ये तू जेव्हा बसलेला असेल तर समोर एखादा गोरगरीब शेतकरी ज्याच्या गळ्यावर फाटलेला रुमाल असेल, ज्याच्या शर्टाला कुठतरी छिद्र पडलेलं असेल, ज्याची चप्पल तुटलेली असेल, त्याला तू ह्या कॅबिनमध्ये येऊन 5000 रुपये कमी करावे ही म्हणण्याची येळ येऊ नाही, तो हा मनाने ते कमी करावे, असा तू डॉक्टर होय. हे मायबापानं पहिले आपल्या लेकराला शिकवा. मुळात माझं शिक्षण आहे पोरो 12वी डीएड, त्याच्यात मला 10वीला मार्क आहेत 75.20%, मला 12वीला मार्क आहेत 80.33%, मला डीएडला मार्क आहेत 80%. पण याच्यात गफलत एक आहे, या तिन्ही परीक्षेमध्ये महे मार्क माझ्या मनाचे नाहीत, पूर्ण कॉप्याचे. आणि लोक मला बोलवले मार्गदर्शक म्हणून. त्याच्यातली ही फील्ड आहे, या फील्डचा आणि आपला धतुरा काही संबंध नाही. म्हणजे सर मला कॉम्प्युटर फक्त ऑन करता येते आणि ऑफ करता येते, त्याच्या बाहेर माईच्छान सांगतो आपल्याला काहीच कळत नाही. हा, माझ्याकडे कामाला मात्र 30-40 लोक आहेत, हे मात्र विशेष आहे. हा, कारण ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही एखादी भाषा, एखादं स्किल, कारण मी आमच्या इथं छत्रपती शिवाजी महाराज कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये परभणीमध्ये एक कार्यक्रम होता आणि कार्यक्रमाला टोटल पॉलिटिकलचे पोरं होते, पॉलिटेक्निकचे. आणि पोरं असताना एक पोरगी आणि पोरग सूत्रसंचालन करू लागले, दोघांनी बंबाट मेकअप केलेलं आणि दोघं इथे येऊन बोलू लागले आणि बोलताना टोटल इंग्रजी बोलू लागले. आता विचार मंचावर बसलेले टोटल लोक काय होते, प्राध्यापक होते, त्या ठिकाणी वेगवेगळे वेगवेगळे डिव्हिजन असतात, विभाग असतात, त्याचे विभाग प्रमुख होते आणि त्याच्यात एकटा फक्त मी होतो 12वी डीएड. मला त्याने येऊन मधात बसविलं, कार्यक्रमाचा मी मुख्य मार्गदर्शक, आणि ते पोरगट पोरगी टोटल इंग्रजीत बोलायले, मी कोमात गेलो. आपला आणि इंग्रजीचा कुठं संबंध नाही. अर्धा तास पोरगी जोरात बोलायली, पोरग बोलायला, एक वाक्य पोरग, एक वाक्य पोरगी, आणि तेवढ्यात ती पोरगी म्हणली, Mister VitthalKangane come on the stage. मला कळालं आपल्याला बोलायला बोलले.
मी आलो, आल्याच्या नंतर सांगितलं, बाबा मॅडम, त्या दोघांना म्हणलं की सर तुम्ही दोघं अर्धा तास जे इंग्रजीत बोलले आपल्याला काही धतुरा कळालं नाही, पण तुम्ही मग नाव घेतलं, कदाचित मला इथं बोलायला बोललं असेल म्हणून मी आलो. मग मी त्या ठिकाणी एक वाक्य सांगितलं की मान्य हे बाबा, कांगणे सरला इंग्रजी बोलता येत नसेल, कांगणे सरला कदाचित बोललेली इंग्रजी समजत नसेल, तरी माझ्याकड इंग्रजी शिकवायला, मला इंग्रजी समजून सांगायला चार लोक कामाला. मॅटर हे का म्हणायला पोरं माहितीये का? मो शिक्षण 12वी झाले, मी कुठं कॉप्या केल्यात, मी आर्ट मध्ये शिकलोय, मी कोणत्या गावातला आहे, माझी भाषा कशी आहे, माझे मायबाप कसे होते, मला शिकवणारी परिस्थिती कशी होती, that's not matter. कळलं का? मसर हेकुनी आहे, मोडकी आहे, शिंग तुटलेलं आहे, दूध द्याली दुधाशी मॅटर आहे. तसं सर कुठं शिकले, काय शिकले, सरला इंग्रजी येवो न येवो, पण महाराष्ट्रातल्या कुठल्याही विषयावर पहिल्यांदा बोलायला मीच असतो, एवढी गोष्ट लक्षात घ्यायची. म्हणून मायबापांना एक विनंती आहे, हे जे लेकर आहेत पोरियो, आज फ्रेंडशिप डे, इथं बसलेल्या तमाम मायबापांना विनंती आहे, तुमचा लेक म्हणून सांगायलो, हिच्या हातात फ्रेंडशिप बँड दिसला, ताटे सर, हिच्या हातात फ्रेंड, ए खरंय म्हण नको, तिथं बोल नको बायल्या म्हणे, हिच्या हातात फ्रेंडशिप बँड दिसला, ते जर मुलीनं बांधला असेल तर नंबर 1 कार्यक्रम आहे, पण जर तो बँड पोरानं बांधला असेल तर कार्यक्रम बिघडला. कळलं का? पोरगी नीटला गेली, नीट होऊन आली, क्लासला गेली फिजिक्सच्या, कॉफी शॉप मध्ये बायोलॉजी, बापाच्या डोक्याची केमिस्ट्री. हे मी <clears throat> पोरं रोखटोक सांगायलो, आवर्जून सांगायलो मायबापांना, फ्रेंडशिप डे, पोरींनाही विनंती आहे, आपली मैत्रीण असावी, पण मित्र ही कन्सेप्ट बाळांनो बदलणारी आहे. तुमचे पाचवीला मित्र वेगळे होते, त्याच्यातलं एखादं नाव तुमच्या लक्षात आहे. दहावीला तुमचे मित्र होते, त्याच्यातलं एखादं नाव लक्षात आहे. बारावीला मित्र होणार आहेत, त्याचं एखादं नाव लक्षात आहे. त्यानंतर तुम्ही जॉबला जाणार आहेत, तिथं तुमचा एखादा मित्र होणार आहे. त्या ठिकाणी नंतर नोकरीला जाणार, तिथं एखादा मित्र तुमचा जिवलग राहणार. पुढं बदली होणार, तिथं तुमचा एखादा मित्र होणार. शेवटी गावाकडे जाणार, गावातला मंदिराच्या पारावर बसणारा एखादा मित्र तुमचा होणार, आणि शेवटी मात्र तू एकटाच जाणार. पण या प्रत्येक हयातीत तू सुख दुःख जाणून घेणारे एक मित्रत्व या नात्यानं देवानं तुझ्या घरात दैवी रूपी दोन माणसं पाठवले, त्याची काळजी तुला पदोपदी पाहिजे. त्याचं नाव एक तुझी माय आणि एक नाव आहे तुझा बाप. ते तुला आठवलं पाहिजे. आणि हे मित्र जिंदगी सवारी या भंगार भुंगार गाण्यानं मित्रत्व कधीच व्यक्त होत नाही. मित्र कोण? अरे आपण मोकार टाइमपास करायलो तेव्हा मित्र या नात्यानं कोणीतरी आला, आपल्या खांद्यावर हात टाकला आणि तो म्हणला, भाऊ चल अभ्यास करू. त्या बापानं ट्युशनची फीस भरताना कोणाकडे पैसे मागितले ते मी पाहिले. त्या बापाची फाटलेली बनेल मी पाहिलेली आहे. त्या बापाच्या घरावर असलेले पत्र मी पाहिलेले आहेत. तो मित्र आपला कामाचा आहे. पण मित्र मित्राच्या आयुष्याला जो नाही तो, कळलं का, प्राणी लावण्याचं काम करत असेल तर तो भिकारचोट आपला मित्र नाही. नाहीतर तो ट्युशन मध्ये आला, आपल्या जवळ बसला, बढियापैकी तो लक्ष होतं, मास्तर बी बरोबर शिकू लागलं, आणि तो जर तुझ्या कानात म्हणत असेल, भाऊ अर्धा तास झाले फक्त तुझ्याकडे पाहू लागली. आता हे जेवढे शिट्या मारायलेत, आरडायलेत, यायला सिरियस गोष्टीशी काय घेणे? सय्यारा काय रडायले, चक्रा आल्यात, दातखिळी बसायली, अरे भरलेल्या चपलीचा आवाज द्या त्याला, है ना, कांदा ने त्याच्या समोर, नाहीच काय झालं तर इंड्रेल पाजा दोन तीन घोट त्याला. अरे दलिंदर हो, आपल्याला रडू कधी यावं? रडू यावं आपल्या बापाची परिस्थिती पाहिल्यावर. अरे हे लक्षात घ्या ना, आपला बाप तिथं का बसलाय? या विचार मंचावर बसायला आपल्या बापाला खुर्ची का नाही? आपला बाप किती दिवस कोणाचे भाषण ऐकणार? अरे एक स्थिती आपल्याला बदलली पाहिजे, कुठली तरी प्रगती आपण केली पाहिजे, आपलं नाव घेतलं पाहिजे, आपल्या बापाची छाती स्वाभिमानानं फुगली पाहिजे, आपल्या बापाला मधातून वरती बोलवलं पाहिजे, लोकांनी आपल्या बापासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्याला कुठल्या भाषणाची गरज नसते. भाषणानं काय होतंय कधी लक्षात घ्या, प्रेरणा ही आतून असली पाहिजे, मोटिवेशन आतून असलं पाहिजे. कोंबडीचं अंड आहे का, ते बाहेरून फुटल्यावर आमलेट होते, आतून फुटल्यावर नव्या जीवाला जीव देते. आपलं काम ते आहे. आपल्या मायबापासाठी <coughs> कोणीतरी यावं, भाषण द्यावं आणि तुम्ही प्रेरित व्हावे. एवढे नाबालिक तुम्ही नाही. मायबापाला एक विनंती आहे, फ्रेंडशिप डे चालू झालाय, <coughs> अनेक पोरी असतील, तिच्या हातात पायाचं बेल्ट दिसला का, त्याचं नाव फ्रेंडशिप आहे का? <coughs> आणि तो जर पोरानं बांधला असेल तर एक पोरग पोरगी मित्र मैत्रीण होऊ शकतात का नाही, मी काही शास्त्रज्ञ नाही, त्याच्यातला तर स्पेशालिस्ट नाहीच, पण एवढं मला माहित आहे, कुटाने केल्याशिवाय माणसाला कुटाण्यावर बोलता येत नाही.
मी बोललेल्या सर्व गोष्टी यायला कळाल्या आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. त्यांनी इथं नसतं आलं तरी जमलं असतं. <coughs> पण पोरी हो, मायबापांना एक विनंती आहे, जर <coughs> येणारा काळ बदलायचा असेल, आपल्या लेकराकडून काही आगळ्या वेगळ्या अपेक्षा असतील, तर सध्या हे त्याचं वय आहे का? हा कोमजलेल्या फुलातून बाहेर निघलाय, याला तुम्ही आता कंट्रोल केलं तर येणारा काळ कंट्रोल होण्याचा आहे. इथं बसलेल्या किती पोरींकडे मोबाईल हातवर करा. <coughs> तुम्हाला तुमच्या आवडत्या माणसाची शपथ आहे. माईच्यान सांगा किती पोरीकडे मोबाईल आहे, असा हातवर करा. एवढ्याच पोरी आहेत. जिच्याकडे मोबाईल असेल आणि जिने हात वरती केला नाही, मग ही जीभ काळी आहे. <coughs> घरी गेल्यावर तुला सौम्य अटॅक येणार. मोबाईल किती जणीकडे हातवर करा.